तर त्याच्यामुळे त्यांना काहीच करता आलं नाही. फक्त एवढं एवढंच आम्हाला सांगायचं आहे की बाबा लहान लहान लेकरं आहेत, त्यात आज जीवितहानी जीवितहानी झाली तर लहान लहान लेकरं शाळेतून येतात, त्यांचं पण उद्या काय मका आहे, आजूबाजूला सगळीकडून रस्ते छोटाले आहेत.
सकाळी परत
आणि उद्या जर लहान लेकरं हल्ला केला परत परत मधी गप होतं, आता परत चालू झालं हे हे मधी थोडे दिवस शांत होतो, कुठं हल्ला नव्हता, काय नव्हतं. आम्ही पण जीवात जीव आता पोरांना सांगायचं की एकटं या घरी, आम्ही पण शेळ्या बिळ्या सोडायचं, डोंगरांनी लावायचं, बा माणूस असायचं संगती लावतोय पण पण आता हे असं परत रात्री ऐकाय भेटलं की बाबा सात आठ शेळ्या वाघाने डायरेक्ट खाल्या, जीवित हानी झाली इथं सगळं सगळ्या.
सक सकाळी नऊ वाजता परत बाहेर आलं होतं ना.
परत नऊ वाजता परत वाघ इथं आला होता.
मुलं शाळेत निघली त्यावेळेस बाहेर आलेलं.
ते एकदा त्यांना रक्त लागलं का त्याच्या तोंडाला, तो परत सारखे सारखे इथं येतच राहणार. दोन गरके झाले त्याचे आतापर्यंत इथं. शासनाने लवकरात लवकर इथे पिंजरा लावावा आणि आमची जी आहे जीवितहानी झालेली नुकसान भरपाई या बाबांना मिळून द्यावा.
नुकसान.
माझं एवढंच म्हणणं आहे शासनाकडे, बाकी काही नाही. पण पिंजरा लवकरात लवकर लावा.
ताई, तुमची काय मागणी आहे?
माझी लवकरात लवकर पिंजरा लावा आणि त्या
लवकरात लवकर पिंजरा लावा बस एवढंच.
हे बाबांची नुकसान, गरीब आहेत, त्यांची नुकसान भरपाई द्यावा.
बाबांना सव्वा लाखाच्या वरून नुकसान झालेली आहे, तिथे भरपाई शासनाने जरूर त्यांना द्यावी.
म्हातारी म्हातारी ते इथं बाबा.
हा, दोघं आजी बाबाच राहतात इथं.
आजी बाबाच इथे आहे, त्यांची मुलं कामानिमित्त बाहेर गावी आहे, त्यामुळे त्या आजी बाबांना लवकरात लवकर त्यांची द्यावी.
त्या बाबांनी शेळ्यांना लेकरांसारखा जीव लावला, लहानची मोठी केली, एवढं एवढं कळलं होती. आज ते विकायला आले होते, ते त्याच्यावर त्यांचं चालतंय बाबा आजीचं खर्च पाणी, दवाखाना त्यांचा त्याच्यावर चालतो.
साधारणतः आजी आणि बाबांची किती नुकसान झाले आहे?
तरी सव्वा लाखाच्या वरती नुकसान झालेले आहे.
सव्वा लाखाच्या वरती.
म्हणजे बिबट्या याच ठिकाणी आला होता का?
हा.
हो.
काही इथं रक्त बिक्त सांडलेलं होतं सगळ्या रश्या बिश्या काय इथं अशाच पडल्यात.
ही जागा जागा कधी?
हो, हीच जागा.
हो, हीच ती जागा. आणि त्या पत्र्याला ब्लड वगैरे लागलेले कोपऱ्याच्या, तेव्हा का तिथं
ते बघा तिथं वर पत्रा आहे.
केस वगैरे आहे,
हो हो.
हा केस बिस चिटकलेली त्याला, केस
तुम्ही पाहू शकता.
ते बघ त्या
अजून आहे ते काढले नाही.
बारा फुटाचा पत्रा होता आहे.
बारा फुटाचा पत्रा तो जंप मारून खाली आलाय बोला. त्या कोपऱ्यातून काही येता येत नाही, आजपर्यंत तर नाही आलं, पहिल्यांदा तिथून तो उडी मारून
हो, मग वन खाणे वन वन खात्याचे अधिकारी तुमच्याकडं कुणी आले होते का नाही बाबा?
आले होते.
सकाळी आले होते.
आले होते, पंचनामा करून गेले.
क काय म्हटले ते?
ते म्हणले व करू बरोबर बरोबर करू बाबा, तुम्ही काही घाबरू नका, एवढं बोलले ते.
हां. म्हणजे त्यांना पंचनामा करून नेला आहे.
हा, पंचनामा करून गेला.